नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यासवर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे पंधरा मे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ प्रभात मित्रांनो. आपण सुरू करतोय आजचा पहिला आजचा दिवस आहे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. पंधरा मे हा दिवस कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. ओके, कालचा प्रश्न होता, भारतातील पहिली फास्ट ट्रॅक ब्रीडर रिएक्टर कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर होतं तमिळनाडू राज्यात आहे. लक्षात ठेवा. आजचा पहिला प्रश्न, दोन हजार पंचवीसचा जगातील सर्वाधिक कमाई करणारा खेळाडू खालीलपैकी कोण आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जगातला सर्वात सर्वात जास्त कमाई करणार, डॉलर दोनशे सात दशलक्ष डॉलर इतकी कमाई केली त्यांनी, पोर्तुगालचा आहे. क्रिस्टियानो रोनाल्डो फुटबॉल प्लेअर आहे, लक्षात ठेवा. सेकंड नंबर जॉन रेहम गोल्फ आहे, स्पेनचा आहे, दोनशे अठरा दशलक्ष डॉलर. लिओनेल मेस्सी आहे, फुटबॉल आहे, अर्जेंटिना आहे, एकशे पस्तीस डॉलर. लेब्रॉन जेम्स आहे, बास्केटबॉल अमेरिका, एकशे अठ्ठावीस पॉईंट दोन दशलक्ष डॉलर. जॅनिस अँटेटोकोम्पो बास्केटबॉल ग्रीसचा आहे आणि कायलिन एम्बाप्पे फुटबॉल फ्रान्सचा आहे. लक्षात ठेवा, क्रिस्टियानो रोनाल्डो सर्वात जास्त श्रीमंत आहे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ओके, पुढं इथं नंबर वाईज मी घेतलेला आहे. एक नंबरला क्रिस्टियानो रोनाल्डो, दोन नंबरला जॉन रेहम, तीन नंबरला लिओन मेस्सी, चार नंबरला लेब्रॉन जेम्स आहे. लक्षात ठेवा, है ना. एक नंबर दोन नंबर लक्षात ठेवा, इथं रेग्युलर आहे बघा, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा जॉन रेहम हा गोल्फ खेळाडू आहे, बाकी रोनाल्डो फुटबॉल, मेस्सी फुटबॉल आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, तिरंदाजी विश्वचषक टप्पा दोन मे दोन मे पंचवीस रोजी नुकताच चीनमधील शांघाय येथे संपन्न झाला, जिथे भारताच्या तिरंदाजी पथकाने टिंबटिंब पदके जिंकली. तर टोटल भारताच्या तिरंदाजी विश्वचषकमध्ये भारताच्या लोक भारताच्या खेळाडूने सात पदकं जिंकले, जे चीनमधील शांघाय येथे झालेलं आहे. एकूण पदके सात आहेत मित्रांनो, दोन सुवर्ण, एक रौप्य आणि चार कांस्य, लक्षात ठेवा. ठीक आहे, दोन सुवर्ण, एक रौप्य आणि चार कांस्य, एकूण सात पदके आपल्या भारताला मिळालेले आहेत. तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेमध्ये भेटलेलं आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ओके, चलो तिसरा प्रश्न पाहूया आपण. कोणत्या देशाने अलीकडे युनेस्को पासून वेगळे होण्याची घोषणा केली आहे? तर निकाराग्वा हा देश आहे, लक्षात ठेवा, हा देश युनेस्को मधून वेगळा झाला आहे. मित्रांनो, याचा जर विचार केला, का झाला याचा विचार केला तर खूप मोठी म्हणजे खूप गो-, गोष्ट मोठी आहे, लक्षात ठेवा. निकाराग्वा ला, ला प्रेन्सा वृत्तपत्राची नुकतीच युनेस्को गुईलार्मो कॅनो प्रेस फ्रीडम पुरस्कार मिळाला होता, युनेस्कोचा मिळाला आणि त्या ला प्रेन्सा या वृत्तपत्राला मिळाला होता आणि तो देशाचे आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती तिकडच्या संपूर्णपणे विरोध करून त्यांनी काम केलं होतं. मी सगळं डिटेल सांगितलं होतं. सर्वात जुना आहे हा, लक्षात ठेवा, ला प्रेन्सा वृत्तपत्र. मग यांना हा पुरस्कार दिला म्हणून निषेध म्हणून लक्षात ठेवा, निकाराग्वा युनेस्को मधून माघार घेण्याची घोषणा केली, कारण ते प्रेस स्वातंत्र्याचे समर्थन करत नाही असा संदेश देतात. म्हणजे युनेस्को माघार घेण्याचे मूळ कारण काय की प्रेस स्वातंत्र्य देत नाही आम्ही असं या देशाने सांगितलेलं आहे, म्हणून त्यांनी माघार घेतलेली आहे, युनेस्कोपासून ते दूर झालेले आहेत. चौथा प्रश्न, अलीकडच्या काळात महिलांची सुरक्षा आणि आदर सुनिश्चित करण्यासाठी प्रोजेक्ट हिफाजत कोणी सुरू केला आहे? ठीक आहे, प्रोजेक्ट हिफाजत कोणी सुरू केला असा आपल्याला प्रश्न विचारलाय, तर पंजाब सरकारने सुरू केलेला आहे. आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पंजाब सरकारने सुरू केलेलं आहे. मग पंजाबची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट, मुख्यमंत्री भगवंत मान, राज्यपाल गुलाबचंद कटारिया आणि आणि राजधानी काय आहे? चंदीगड आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पाचवा प्रश्न पाहतोय आपण. अकरा भारतीय भाषांमध्ये बुलबुल व्ही टू हे नवीनतम टेक्स्ट टू स्पीच कोणी लॉन्च केले आहे? मित्रांनो इथे ए आय सर्वम पाहिलं, इथे ए आय पाहिजे का, ए आय सर्वमने लॉन्च केलेले आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. त्याचं उत्तर काय? ए आय सर्वम, लक्षात ठेवा, ए आय सर्वम. ठीक आहे, पुढे जातो सहावा प्रश्न, शास्त्रज्ञांनी कोणत्या आशियाई पिकाचा पहिला पॅन जेनोम तयार केला आहे? तर तो तांदळाचा तयार केलेला आहे, लक्षात ठेवा, पॅन जो काय जेनोम. शास्त्रज्ञांनी आशियातील एकशे चव्वेचाळीस वन्य आणि लागवड केलेल्या भातांच्या जातीचे जिनोमचे प्रमुख भाग एकत्र केले, नंतर त्यांना एकत्र करून एक पॅनजोनेम तयार केलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, पॅनजोनेम तयार केलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. बघा है ना, पॅन जेनोम लक्षात ठेवा. ठीक आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं सातवा प्रश्न, अलीकडे बुद्धिबळावर पूर्णपणे बंदी कोणी घातली आहे? आता बुद्धिबळावरती सुद्धा बंदी घातली आहे. ठीक आहे, कोणता देश आहे? तर तो देश आहे अफगाणिस्तान आहे, लक्षात ठेवा. अफगाणिस्तान देशाने बंदी घातलेली आहे, लक्षात ठेवा. भारताला अफगाणिस्तानची सीमा लागते, ड्युरँड रेषा नावाने प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा. अफगाणिस्तानने बंदी घातलेली आहे बुद्धिबळावरती. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, न्यायमूर्ती टिंबटिंब यांची राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, म्हणजे आहे ना, नलसा म्हणजे काय? राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण. ठीक आहे, तर न्यायमूर्ती सूर्यकांत यांची निवड करण्यात आलेली आहे. पहिले आपण जाणून घेऊया कुणाची निवड केली आहे. मग हे काय आहे आपण शॉर्टकटमध्ये पाहूया. भारताच्या राष्ट्रपतींनी त्यांची नियुक्ती चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी केली. नलसा हे भारतातील नागरिकांना, विशेषतः दुर्बल आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांना मोफत आणि सुलभ कायदेशीर मुदत पुरवतात. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, म्हणजे राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण तो जिल्ह्यात असतो, तो हायकोर्टात असतो, तो सुप्रीम कोर्टात असतो, प्लस तो डिस्ट्रिक्ट कोर्टात सुद्धा असतो. लक्षात ठेवा, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण. आणि जिल्ह्यात असेल तर जिल्हा विधी सेवा, राज्यात असेल तर राज्य विधी सेवा. तर राष्ट्रीय विधी कोण झाले? सूर्य न्यायमूर्ती सूर्यकांतजी झालेले आहे. काय डिटेल पाहूया न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्याबद्दल. ते सध्या सर्वोच्च न्यायालयाच्या विधी सेवा समितीचे अध्यक्ष आहेत. न्यायव्यवस्थेतील सुधारणा आणि कायदेशीर मदतीच्या प्रचार प्रसारासाठी त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत न्यायमूर्ती बी आर गवई यांच्यानंतर हे पद सांभाळणार आहेत. कायदेशीर आधार. ही नियुक्ती विधी सेवा प्राधिकरण कायदा एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या कलम तीन उपकलम दोन ब अंतर्गत करण्यात आली आहे. पुढील प्रश्न नववा, लोकलेखा समितीचे अध्यक्ष कोण बनले आहेत? तर उत्तर आहे के सी वेणुगोपाल बनलेले आहे. ओके, हा डिटेल पाहूया आपण. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते के सी वेणुगोपाल यांची लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी भारतीय संसदेच्या सार्वजनिक लेखा समितीचे अध्यक्ष म्हणून पुन्हा नियुक्त केली. त्यांचा कार्यकाल एप्रिल सव्वीस पर्यंत राहणार आहे आणि ही संसदीय समिती आहे ज्याची स्थापना एकोणीसशे एकवीस मध्ये झाली. याचा सदस्यांचा कार्यकाल एक वर्षाचा असतो. उद्देश सार्वजनिक पैशाचे वापर तपासणे. ही समिती सरकारी खर्चावर लक्ष ठेवणारी संस्था म्हणून देखील काम देखील मानली जाते आणि सार्वजनिक लेखा समितीत एकूण बावीस सदस्य असतात, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे दहावा प्रश्न, अलीकडे कोणत्या खेळाडूने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे? आपल्याला माहिती आहे मध्ये विराट विराट कोहलीने केलेले लक्षात ठेवायची गोष्ट आहे आणि शर्मा सुद्धा रिटायरमेंट आहे आणि आता विराट कोहली रिटायरमेंट घेतलेली आहे. एकूण टोटल टेस्टमध्ये एकशे तेवीस मॅच खेळले आहेत. विराट कोहलीने नऊ हजार दोनशे तीस रन केले आहेत, ॲव्हरेज सेहेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी लक्षात ठेवायची गोष्ट आहे आणि शंभर तीस केले आहेत आणि पन्नास एकतीस केले आहेत, लक्षात ठेवा. शंभर किती तीस आणि एकतीस काय पन्नास आणि स्पेश आणि बेस्ट रन रन आहे दोनशे चोपन्न, लक्षात ठेवा. कोणाचं? विराट कोहली यांचं. ओके, अकरावा प्रश्न, बीसीसीआयने भारत पाकिस्तान सीमा तणावामुळे I P L दोन हजार पंचवीस किती आठवड्यासाठी स्थगित दिली आहे? तर एक आठवड्यासाठी स्थगिती दिलेली आहे. ठीक आहे, एक आठवड्यासाठी स्थगिती दिलेली आहे. पाहूया बीसीसीआय काय करते. B C C I Board of Council for Cricket in India, भारतीय क्रिकेट नियामक मंडळ स्थापना डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस, अध्यक्ष रॉजर बिन्नी, सीईओ हेमांग अमीन, सचिव देवजीत सोकिया, पुरुष प्रशिक्षक गौतम गंभीर, महिला प्रशिक्षक अमोल मुजुमदार. सगळं आपल्याला माहित असणं आवश्यक आहे.
बारावा प्रश्न, पंजाब मंत्रिमंडळाने नार्को दहशतवाद्यांचा मुकाबला करण्यासाठी किती अँटी ड्रोन सिस्टीमना मान्यता दिली आहे? किती अँटी ड्रोन लक्षात ठेवा सिस्टीमना मान्यता दिलेली आहे असं आपल्याला विचारले तर उत्तर आहे नऊ ड्रोनला मान्यता दिली आहे. आंतरराष्ट्रीय सीमेवरील नार्को दहशतवाद्यांच्या कार्या कारवायावर लक्ष ठेवण्यासाठी आणि त्यांचा प्रतिकार करण्यासाठी सीमा सुरक्षा दल शी समन्वय साधून प्रणा या प्रणाली तैनात करण्या केल्या जातील. ठीक आहे, नऊ आहेत लक्षात ठेवा. पुढे तेरावा प्रश्न, जगातील सर्वात उंच धरण शु आंग जियांग को जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात बांधला जात आहे? तर तो चीनमध्ये बांधला जात आहे. हे सुरुवात दोन हजार तेरा मध्ये झाली. एकशे दहा दशलक्ष घनमीटर आहे. चीनची राजधानी बीजिंग आहे. राष्ट्रपती श्री जिनपिंग आहे. लक्षात ठेवा, सध्या पूर्ण झाल्या म्हणून हा प्रश्न चर्चेत आहे. ठीक आहे, चौदा प्रश्न, वन डे प्रकारात अकरा शतके करणारी भारताची पहिली महिला खेळाडू कोण ठरली आहे? तर लक्षात ठेवा, स्मृती मानधना ठरलेल्या आहेत. कोण? स्मृती मानधना ठरलेल्या आहेत. माहित असणं आवश्यक आहे. पुढे पंधरावा, लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना किती रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे? तर लक्षात ठेवा, प्रश्न विचारलाय किती रुपयापर्यंतचे कर्ज मिळणार आहे. मित्रांनो मित्रांनो त्याचा चूक झाली लक्षात ठेवा, इथे उत्तर येतं चाळीस हजार आहे. किती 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 हजार मिळणार आहे? चाळीस हजार मिळणार आहे. थोडं तर चूक झाली लक्षात ठेवा, ऑप्शन चुकले आहेत. तर टोटल चाळीस हजार रुपये कर्ज मिळणार आहेत लाडक्या बहिणींना, आता सुरू करले जाणार आहे. फॉर्टी थाउजंड रुपीज मिळणार आहे. सोळा प्रश्न, राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन आणि उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? राजकोट मध्ये झाले लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लक्षात ठेवा. मुख्यमंत्री कोण? देवेंद्रजी फडणवीस. सतरावा प्रश्न, आठ हजार मीटर उंचीचे सात शिखर, मित्रांनो लक्षात ठेवा सात शिखर सर करणारे पहिले महाराष्ट्रीयन कोण ठरले आहेत? खूप पॉईंट महत्वाचा आहे. आठ हजार प्लस मीटर उंचीचे सात पूर्ण शिखर पार करणारा पहिला महाराष्ट्रीयन कोण ठरला आहे? तर Jitendra Gaware. Important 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 very very important प्रश्न लक्षात ठेवा, जितेंद्र गवारे लक्षात ठेवा, प्रश्न खूप महत्वाचा आहे. अठरावा प्रश्न, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अलीकडे लॉन्च केलेल्या जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर बंदारू दत्तात्रय हे त्याचे लेखक आहेत, जे हरियाणाचे सध्या राज्यपाल आहेत. आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी या पुस्तकाचं काय केले, लॉन्च केले लक्षात ठेवा. म्हणजे जनता की कहाणी मेरी आत्मकथा बंदारू दत्तात्रय यांनी लिहिले आणि ते हरियाणाचे कोण आहेत? राज्यपाल आहेत.
एकोणीसावा प्रश्न, कोणत्या देशाने जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टीम सुरू केली आहे? तर भूतानने सुरू केली आहे. भूतानची राजधानी मित्रांनो थिम्पू आहे, लक्षात ठेवा. चलन न्युग्लट्रम आहे, लक्षात ठेवा. पंतप्रधान शेरिंग तोबगे लक्षात ठेवा. काय? शेरिंग तोबगे लक्षात ठेवा. पुढे विसावा प्रश्न, central bureau of investigation सीबीआयचे संचालक म्हणून वर्तमानमध्ये कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर प्रवीण सूद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. असा प्रश्न येऊ शकतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, मुंबईतील प्रवास आता अधिक सुलभ आणि स्मार्ट होणार असून बेस्ट बसेसची रिअल टाइम माहिती टिंबटिंब मॅपवर पाहता येणार आहे. ऑप्शन आहे गुगल, मेटा, यूट्यूब यापैकी नाही. कुठं पाहता येईल याचा ऑप्शन द्यायचा आहे. मुंबईतील प्रवासासाठी आहे, खूप महाराष्ट्रातला प्रश्न आहे, खूप महत्वाचा आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर मला सांगायचं आहे. ठीक आहे, उत्तर कमेंट करायचं आहे. ओके, आणि आपण सर्व प्रश्न महत्वाचे घेतले. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदीचा आणि महत्वाचा आहे. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.